जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईतून मोठी बातमी सध्या समोर येते ती जरांगे पाटलांच्या आंदोलनाची. या आंदोलनाने भाजप सरकारची हवा टाईट झाली असतानाच इकडे मात्र मित्रांनो भाजपला सर्वात मोठा धक्का बसतोय. मुंबईमध्ये मराठ्यांचं आंदोलन चालू असतानाच इकडे मात्र भाजपचा दारुण पराभव झालाय. मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला देखील अतिशय मोठ्या पराभवाचा सामना करावा लागलाय. बघूया सविस्तर महत्वाची अपडेट. ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय, तर 0 जागा मिळवत एकनाथ शिंदेची शिवसेना अतिशय मोठ्या पराभवाच्या छायेत. बघूया नेमकी काय आहे बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणातील ठाकरेंनी सध्या मुंबईत झालेल्या आंदोलनाचा थेट इकडे म्हणजेच जळगावमध्ये काढला वचपा, तर ठाकरेंनी हा विजय केलाय शिवसैनिकांना समर्पित. गुलाबराव पाटलांचाही दारुण पराभव. मित्रांनो, सविस्तर महत्वाची बातमी बघून घेऊया नेमकं काय घडलंय जळगावमध्ये. ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा सत्तेत, महायुतीला जबरदस्त धक्का. जळगाव बाजार समितीवरती ठाकरे गटाचं वर्चस्व. सविस्तर अपडेट मित्रांनो बघूया. जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने 18 पैकी 18 जागा जिंकत शिवसेना शिंदे गटाला आणि त्यांच्या गुलाबराव पाटील या मंत्र्याला दारुण पराभूत केलंय. चांगलीच धूळ चारली. शिवसेनेचे उद्धव ठाकरे महायुतीला शुक्रवारी जोरदार धक्का देण्यात अखेर यशस्वी झालेत. एका साईडला तीन मातब्बर नेते देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे, सगळ्या मंत्र्यांची फौज, तर दुसऱ्या बाजूला फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे. अशा प्रकारचा हा अतिशय प्रतिष्ठेचा सामना तयार झाला होता. यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते असल्याने त्यांनी देखील या निवडणुकीला आपली प्रतिष्ठा पणा लावली होती. मित्रांनो, सत्ता एकीकडे, सत्तेचा पैसा एकीकडे आणि इकडे गरिबांचं मतदान एकीकडे, अशा प्रकारची ही निवडणूक झाली. एका वर्षासाठी संधी मिळाली असताना 2 वर्षे उलटले तरी राजीनामा न देणाऱ्या बाजार समितीच्या सभापती विरोधात 14 संचालकांनी नुकताच अविश्वास आणला होता. त्यानंतर महायुतीचे बहुतांश संचालक सहलीवर रवाना देखील झाले होते. प्रत्यक्षात सभापती पद आपल्याकडे खेचून शिवसेना उद्धव ठाकरेंनी महायुतीला दमदार दणका दिला आहे तो जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. जिल्ह्यातील सर्वात मोठ्या जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना एकनाथ शिंदेचा पॅनल याचा खूप मोठा धुव्वा उडाला आहे. यामध्ये अत्यंत चुरशीच्या या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी एकत्रित 18, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने 11 जागा जिंकून शिवसेना शिंदे गटाला चांगलीच धूळ चारली आहे.
त्या निकालाने पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना वैयक्तिक मोठा धक्का बसला असून तेव्हापासून इथे मात्र सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं राज्य सुरू झाल्याची चर्चा आहे. गुलाबराव पाटील प्रत्येक वेळी ठाकरेंवरती, शिवसैनिकांवरती जोरदार टीका करायचे शेरोशायरीतून. आता मात्र शेरोशायरी त्यांच्यावरच उलटल्याने मुंबईत मात्र जळगावमध्ये प्रचंड जल्लोष तर मंत्र्यांना झटका अशा घोषणा सुरू आहेत.